नमस्कार. आज वर्तकनगरच्या साई सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन कालपासून सुरू झाला. आज मी नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दर्शन घ्यायला आला होतो, पण पहिल्यांदाच एवढ्या वर्षामध्ये मला सकाळच्या पूजेचा मान मिळाला आणि यावेळी एकदम मस्त, काय म्हणा, आनंद वाटलं, समाधान वाटलं. साईबाबांचरणी प्रार्थना करेन की या सगळ्या भक्तजनांना आयु आरोग्य चांगलं मिळो आणि या देशाची जे जे सेवा करतायत त्यांना चांगलं आरोग्य देवो आणि जे काही वातावरण या देशावर आलेलं संकट तू दूर कर आणि सगळ्यांचं सगळ्यांचं समाधान कर, सगळ्यांना आनंद घे, तरुणांना नोकरी करण्याची चांगली त्यांना संधी मिळू दे, अशी प्रार्थना मी साईचरणी केलेली आहे आणि सगळ्यांना सुखात आनंदात ठेवून सगळ्यांचं समाधान करण्याची मी विनंती मनापासून केलेली आहे. नाही, माझी इच्छा साईबाबांना माहिती आहे, ती काय बोलून दाखवायची गरज नाही. साईबाबांनी आतापर्यंत सगळ्या आमच्या काय म्हणता इच्छा मनोकामना पूर्ण केलेल्या आहेत. अशा सगळ्यांच्या करो अशी मी प्रार्थना करेन. धन्यवाद.